सर्व अंगणवाडी ताईंना माझा नमस्कार. तर आज जो आपण अंगणवाडी केंद्रामध्ये E C C E day साजरा केला आहे, त्याची लिंक कशा प्रकारे भरायचा आहे त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर पहा, तुम्हाला जी लिंक उपलब्ध करून दिली जाईल त्याच्यावरती तुम्ही गेल्यानंतर अशा प्रकारचे फॉर्मॅट तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्यामध्ये पहिलं जे आहे ते तुमचं नाव इथं पूर्ण लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा व्हॉट्सअप मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे तुम्हाला. तसेच इथं तुम्हाला तुमच्या अंगणवाडी केंद्राचा जो पोषण ट्रॅकरचा आकडा अंक अकरा अंकी कोड आहे तो इथे लिहायचा आहे. तर खाली तुम्हाला तुमच्या ई सी सी डेच्या कार्यक्रमासाठी किती वडील उपस्थित होते ते इथं त्या वडिलांची संख्या इथे टाकायची आहे. म्हणजे जे जेंट्स पालक होते त्यांची संख्या इथे टाकायची आहे व मातांची संख्या इथे टाकायची आहे. म्हणजेच किती लेडीज उपस्थित होत्या त्या लेडीजची संख्या तुम्हाला इथं टाकायची आहे. तर इथं पहा, हे जे आहे खालील याच्यासाठी तुम्हाला या याचा तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे इथं. तर तुम्ही एक वहीचं पेज घ्या किंवा स्क्वेअरचं किंवा साधं पेज घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे पाच कॉलम करावे लागतील. पहिला जो आहे तो तुम्ही इथं अनुक्रमचा कॉलम करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला मुलाच्या नावासाठी पुढील कॉलम करायचा आहे. तर मुलाचं नाव, त्याच्यासमोर तुम्हाला मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्याच्यानंतर लिंग म्हणजे मेल आहे का फिमेल आहे ते लिहायचं आहे व त्या बालकाची जन्मतारीख. तर तुमच्याकडे अंगणवाडी केंद्रामध्ये जी तीन ते सहाची मुलं आहेत त्या मुलांची तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये माहिती तयार करायची आहे. पहिला आहे अनुक्रम, त्यानंतर दुसरं त्या बालकाचं नाव, फोन नंबर, त्या बालकाचं लिंग आणि जन्मतारीख अशा प्रकारे. व वरील तुम्हाला तुमच्या अंगणवाडी केंद्राचा जो तुम्ही इथं वरती भरलेला आहे, इथं भरलेला जो अकरा अंकी कोड आहे तोच तुम्हाला इथं अंगणवाडी केंद्राचा कोड लिहायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही एखाद्या साध्या पेजवर किंवा वहीवरती ह्या फॉर्मॅटमध्ये तुमच्या अंगणवाडी केंद्राची माहिती लिहायची आहे व लिहिल्यानंतर त्या माहितीचा तुम्हाला फोटो काढून घ्यायचा आहे जो की तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. त्यानंतर तुम्हाला पुढचा जो आहे ते इथे अशा प्रकारची तुम्हाला लिहून जी इमेज आहे त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. इमेज अपलोड करण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही इथं क्लिक कराल अशा प्रकारे तेव्हा तुमच्यासमोर इथं डाउनलोड सारखं दिसणारे एक चिन्ह इथं या बाजूला येणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. ते केल्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो सेव्ह होणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमचा फोटो चुकीचा वाटत असेल किंवा दुसरा तुम्हाला एखादा फोटो त्या ठिकाणी रिप्लेस करायचा असेल तर तुम्हाला हे जे चिन्ह दिसतं आहे ह्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं ज्यावेळेस तुम्ही फोटो सिलेक्ट करताल त्यावेळेस अशा प्रकारचं एक चिन्ह येणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. ते सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमची ई सी सी डेची पूर्ण माहिती भरायची आहे. हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल की तुमची ई सी सी डेची माहिती यशस्वीपणे तुम्ही सादर केले आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती भरायची आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.